हॅलो सगळ्यांना आणि कशा सगळेजण आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर दुपारचा टाइम आहे, निघायची वेळ आहे. दर्श माझा आधीच निघून बसलाय, मी दाखवते तुम्हाला. आणि आज चाललोय मथुराला, मथुरा कॉर्निशला. बरेच दिवस नाही, सॉरी महिने असतील आम्ही गेलो नाही. तर आज म्हटलं चला आता थोडं थंडीचं वातावरण चालू झालंय तर जाऊन येऊया. आणि दर्शला माझे दाखवते. हा माझा दर्श ऑलरेडी निघूनच बसलाय, कधीपासून वाट बघतोय. सकाळी उठलाय, बाबांनी आज त्याला खेळायला नाही नेली त्याच्यामुळे थोडा रा-, नाराज होता. त्याच्या फ्रेंड बरोबर जाऊन खेळला. आणि एकटाच मी जेव्हा काम करत होती, आज माझं इस्त्रीचं क्रा-, काम होतं, आज सगळं तेच चाललेलं आहे. शाळेचे कपडे, सचिनच्या, अ, ऑफिसचे कपडे, शर्ट वगैरे. आणि मग तो स्वतःच निघायची सुरुवात केला आणि त्यांनी. आणि माझा लेक तयार आहे, माझा नवरा दाखवते ना, फक्त स्वतःला खेळायला पाहिजे, दुसरा काय नाही. आज म्हटलं चला जाऊया muscatला, आता नॅशनल डे येत आहे अठराला, तर तिकडे काय तयारी चालली आहे बघूया, कारण फ्लॅग वगैरे इकडे निजवायला पण लागलेत. जाता जाता मी तुम्हाला दाखवते की इथे नॅशनल डेची काय तयारी चालली ती. आणि मथुराला पण, मथुरा, मथुराला जरा वातावरण मस्त वाटतं, छान वाटतं, सेम आपलं मरीन ड्राईव्ह सारखं. तर तिकडंच चाललोय. हा बघा, किती वेळा बोलला तरी तसंच. असंभव आहे, अशक्य, अशक्य आहे, अशक्य. मस्त आहे ना झाड, मस्त हे मेंटेन करतात रे बघ. मेंटेन केल्यामुळे कसं दिसायला पण सुंदर दिसतं. माणसं ठेवतात त्यासाठी, माणसांनी पैसा किती खर्च करतात ते लोक बघ. असं खाली दिसतं. नॅशनल डेची तयारी फुल आहे, फुल फुल नॅशनल डेची तयारी आहे, फुल.
दर्शू काय फुल वा समुंदर
हो. वाव.
સામે ઓલી મથુરા.
समुंदर ना, समुंदर में नहा के
काय काय करून ठेवलंस तू? तू काय करून ठेवलंय?
वादी कबीर अल बुस्तान
मी येतोय तुझ्याकड.
દાર્શિક છે.
दार्शत.
दर्शन पत्रा. मम्मी, तुला का काय बा?
वाव.
काय वा बघ हवा आहे.
હા બાપા,
आपा.
હા, અહીંયા મથુરામાં પહોંચ્યા, પછી આવશું. તમે ક્યાં હશો?
आम्ही आवसो नेस्टोमा
હા, તો વાં જ આવશું. હા,
नेस्टोमा आवसो.
ભલે. હા, ના ના, પહોંચ્યા હમણાં. કોર્નિશ ઉપર રસ્તામાં જે પહોંચશો હમણાં. હા.
कुठे?
Oh my God. ये
फिश इधर ही ये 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 है ना
फिश किधर मिलते हैं वो? वो
सामने है ना बड़ा वाला, ये
सामने बड़ा.
ये ना
हाँ
ये हाउस ये.
फ्रेश
हाँ
हाँ, फ्रेश होता है.
अच्छा रहता है रेट.
हाँ,
हाँ
तुम लोग गए थे?
एक बार गए थे.
हाँ, हम एक एक दो बार गए थे.
ओके ओके, अभी ओपन रहता है शाम को कभी?
हम्म.
शायद रहेगा ओपन, जा रहे हैं सब. वेजिटेबल भी मिलता है.
हाँ, ये देख बोट देख दर्श, कितना बड़ा है
फिश मध्ये पाहून
ये देख.
मम्मीच्या मैत्रिणी बघ.
My friend.
ગરી ભરી હતી ને તો અહીંયા.
लसी तू काय मी નથી જોતો. लसी तू काय.
लोक बघ कशी बसलेत. इथून डायरेक्ट पुढे जातो रोड, तो कुठपर्यंत येईन ह्या रोडचा?
वादी अल कबीर, वादी अल कबीर, वादी अल कबीर, वादी.
त्या डॉल्फिन बघ.
कुठं आहे तो?
हबीबी come to Dubai.
Come to bye.
Habibi come to Mathura.
काय फा
बंद कर. वल्ला हबीबी.
Go go to Dubai.
Dubai.
कुछ नया बनाया, कुछ नया बनाया.
હા.
उसको भेज दो, दुबई भेज दो.
आतमध्ये आल्यावरती गाड्यांची इतकी गर्दी, पोलीस सगळ्यांच्या चेक करीत होता, जिथे पेड पार्किंग होती तिथं कोणी बरोबर लावले की नाही, आणि मग फाईन ठोकत होते. संध्याकाळी इतकी जास्त काही झाली नव्हती, पण आता रात्र लवकर झाल्यामुळे काळोख लवकर अंधार पडतो.
देखो हबीबी इधर सिगरेट पी रहा है.
ओ ओ हबीबी गो ओ
चिकनी चमेली जा रही थी.
सब video में आएगा कौन कौन क्या क्या बोल रहा है.
हबीबी go to Dubai. ओ ओ ओ Hade. Oh, oh, Hadib.
ओ मनिया ओ
हडी हबीबी ने बोला हडीडी
Up.
हाडीडी.
Up.
हा बोल,
अभी ये बोल रहा था
Up.
हा बोल.
Up. Habibi, go to Dubai.
हा बरोबर.
Oh, oh.
गो टू दुबई नहीं, कम टू Oman, ऐसा बोलने का दर्शु.
Oh, Habibi, go to Dubai.
त्यांना पण नाही कळलं तर वाटतं कुठं झालं.
Oh, oh, oh.
पीछे संगीत भी डाल रहा है.
What a signal. What a signal.
National day K flag.
What a signal.
कंदीची फुलं बघा मस्त दिसते त्या.
What a signal.
पानं कमी फुलं.
What a signal.
पानं कमी फुलं दिसत आहेत बरोबर बरोबर.
What a signal. What a signal.
कालोख कालोख झाला ना.
Mummy बोल what a signal.
Water signal
काय काय हात हा काय what a signal.
Favourite जागा आहे.
हे माझा फेवरेट जागा आहे मात्रा.
काय इथं जागा गाडी काढला
ક્યાં નહીં
ओ ओ ओ बसी बसी.
मजा
गणपती बाप्पा बाबा बाप्पी.
आणायला पाहिजे होतं का आपण आपलं फुलारा.
गणपती આ વિડીયો ઉતારવા જવાનું મસ્ત રસ્તામાં
ट्रुक ट्रुक ट्रुक.
હવે રિટર્નમાં હતા છે.
हर्ष आया.
कर हर्षाया कौवा हर्षाया.
काय पीक करायचं आहे?
ये देख ये देख सब लोग अंदर जा रहे हैं.
पार्किंग इल्ला.
इल्ला पार्किंग इल्ला.
इल्ला बिल्ला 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 हल्ला बल्ला.
ये इन लोग को ये टूरिस्ट स्पॉट है तो इधर पार्किंग बढ़ानी चाहिए.
हम्म, बढ़ानी चाहिए थी.
और फोन पकड़.
हर जगह बगीचा किया है लेकिन पार्किंग का ठिकाना नहीं है.
अल आइसक्रीम.
पुढं.
आइसक्रीम बोलो,
हम्म, हाँ, वो
किधर है?
क्या आइसक्रीम बोल
When when
लोग आइसक्रीम खा रहे हैं इधर. आइसक्रीम है लगता है क्या?
अरे इधर लोगों को ठहरने की जगह नहीं है.
आइसक्रीम है ना?
हाँ, आइसक्रीम है, अल हारा आइसक्रीम.
हाँ, अल हराम आइसक्रीम.
अच्छा रहेगा लेकिन.
फ्री में दे रहा है.
अरे नहीं,
देगा वो फ्री में.
ये लोग फ्री का कुछ नहीं. दर्शला आईस्क्रीम घेतला होता, केसर फ्लेवरचा होता आणि दोघं जण मस्तपैकी एन्जॉय करत होते. सचिनच्या हातामध्ये होता तो फ्लेवर टेस्टसाठी त्यांनी दोन दिलेले, एक अंजीरचा होता आणि एक जाफरा म्हणजे केसरचा होता. तर दोघं जण एन्जॉय करत होते. आजूबाजूला एकदम थंडगार शांत वातावरण होतं. आता थंडीचं वातावरण पण तरी पण प्रचंड गरमी करत होते, कारण बाजूला समुद्र आहे म्हणून की काय. आणि ह्या पहिल्यांदा मी ह्या लाईटवाल्या बोट इथं आतमध्ये बघितल्या होत्या. एवढ्या वेळेस आलो तर कधी नव्हत्या बघितलेल्या. तर छान दिसत होत्या एकदम.
कलरफुल एकदम वेगवेगळे मल्टी कलर होते त्याच्यामध्ये. हा इथं जो आहे ना तो एक फोटो सेशनसाठी एक पॉईंट म्हणू शकता. आणि मरीन ड्राईव्हला जसे आहेत ना हे सिमेंटचे पोल आतमध्ये टाकलेले, तर तसेच इथं पण आहेत. इथं खूप पब्लिक असते सुट्टी असली की, खुलं वातावरण असतं, जरा बरं वाटतं सगळ्यांना. तर आजूबाजूला इथं बऱ्याच ठिकाणी छोटे छोटे टुरिस्ट पॉईंट आहेत, जागा आहे तिथं. हिचं ही एक आम्ही इथं बसलो ती पण जागा आहे, थोडा मोठा स्पेस आहे, पार्किंग थोडी आहे, जास्त पार्किंग नाही आहे. तर मस्त वाटत होतं. संध्याकाळी एवढी जास्त नव्हती, पण बघा किती काळोख वाटते ते, कारण रात्र मोठी आहे त्याच्यामुळं. आणि मी आणि दर्श पण मस्तपैकी बसलो. दर्श आईस्क्रीम खात होता, काय दे याचा नाव नव्हता घेत, म्हटलं खा तूच एकटा. किती खाल्लीस आईस्क्रीम दाखव, किती खाल्लीस, किती खाल्लीस आईस्क्रीम?
फोटो घे कसा आपला फोटो घे.
<laughs>
दोन्ही दोन्ही मला बरोबर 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 व्हिडिओ घे ग.
बाबा.
One more.